इचलकरंजी रनर्स फाउंडेशन आयोजित I am fit club Ichalkaranji half marathon स्पर्धेचं आयोजन रविवारी 24 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आलंय. स्पर्धेचं यंदाचं पाचवं वर्ष आहे. 5 किलोमीटर, 10 किलोमीटर व 21 किलोमीटर अशा तीन विभागात घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेसाठी 2500 स्पर्धकांनी नोंदणी केली आहे, अशी माहिती अध्यक्ष महेश शेळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. आजच्या धावपळीच्या व स्पर्धेच्या युगात सर्वांचंच आरोग्याकडे दुर्लक्ष होत चाललंय. त्यातूनही आरोग्यासाठी वेळ काढून संपन्न आरोग्य मिळावं यासाठीच या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचे रेस डायरेक्टर अंकित सोंतलिया, संदीप मोघे असतील. तसेच रनिंग रूट व हायड्रेशनचे नियोजन प्रमुख भरत केटकाळे, महेश मेटे असतील. रविवारी पहाटे 5:30 वाजता वॉर्मअप, झुंबा होणार असून 6 वाजता डीकेटीई राजवाडा येथून स्पर्धेची सुरुवात होणार आहे. स्पर्धेचा मार्ग राजवाडा, गांधी पुतळा, मलाबादे चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, एएससी कॉलेज, 5 किलोमीटरसाठी युटर्न, कबनूर चौक, व्यंकटेश्वरा स्कूल, 10 किलोमीटरसाठी युटर्न, नव महाराष्ट्र सुतगिरणी, साजनी बिर्ला राईस मिल, 21 किलोमीटरसाठी युटर्न ते परत राजवाडा डीकेटीई असा असणार आहे. स्पर्धकांसाठी स्पर्धेच्या मार्गावर ठिकठिकाणी पाणी, एनर्जी ड्रिंक, फ्रूटची व्यवस्था आहे. तसेच रूटमधील मेडिकल सपोर्टसाठी अलायन्स हॉस्पिटल व डॉक्टर अनिकेत पोद्दार प्रमुख असतील. रूटवरील व्हॉलंटियर्स नियोजन गोरखनाथ सावंत, उदय मेटे, अभिजित मांगलेकर, विनायक खोत करणार आहेत. तिन्ही गटातील विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. यामध्ये 21 किलोमीटर व 10 किलोमीटरसाठी 16 ते 30, 31 ते 45, 46 ते 60 आणि 61 वर्षावरील अशी चार गटात वर्गवारी करण्यात आली आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं किटचं वितरण, क्रीडा साहित्यांचं प्रदर्शन शनिवारी 23 डिसेंबर रोजी होणार आहे. सकाळी 9:30 ते सायंकाळी 5 पर्यंत लायन्स ब्लड बँक येथे स्पर्धकांना किटचं वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये गुडी बॅग, टी शर्ट व बीब नंबर असणार आहे. त्यासाठी नोंदणी केलेल्या सदस्यांनी या दिवशी आपले किट घेऊन जावे. स्पर्धकांनी येताना आपला नोंदणी क्रमांक तसेच एसएमएसचा पुरावा आणणे आवश्यक आहे. याच दिवशी मॅरेथॉन संदर्भातील विस्तृत माहिती दिली जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. पत्रकार परिषदेत संतोष शेळके, नितेश पाटणी, गोरखनाथ सावंत, सुमित लाहोटी, उदय मेटे, महेंद्र जैन, अशोक बांगड, विनायक खोत, स्वप्नील माने, रमेश पारीख, संदीप मोघे, भारत केटकाळे उपस्थित होते.